केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला नवीन नाव व चिन्ह देण्यात आलं. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निकालानुसार शरद पवार गटाकडून तीन नावाचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. यापैकी एका नावाला निवडणूक आयोगाकडून मान्यता देण्यात आली आहे. शरद पवार गटाकडून Nationalist Congress Party Sharad Pawar, Nationalist Congress Party Sharadchandra Pawar, Nationalist Congress Party Sharadrao Pawar अशा तीन नावांचा प्रस्ताव पाठविण्यात आला होता. यापैकी एका नावाला निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे. निवडणूक आयोगाने नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या नावाला मान्यता दिली आहे. निवडणूक आयोगाकडून देण्यात आलेले हे नाव फक्त राज्यसभा निवडणुकापुरतेच मर्यादित असणार आहे. निवडणूक आयोगाकडून देण्यात आलेले हे नाव येत्या सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. येत्या सत्तावीस फेब्रुवारीला राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा शरद पवार गटाला निवडणूक आयोगाकडे तीन नावाचा प्रस्ताव पाठवावा लागणार आहे. शरद पवार गटाला नाव देताना निवडणूक आयोगाने एक दिलासा दिलेला आहे. मूळ पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव नवीन पक्षाच्या नावात देखील सामील असणार आहे. फक्त या नावापुढं शरदचंद्र पवार हे नाव जोडण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.